या वर्षी आजच्या तारखेपर्यंत 8% सुद्धा कांदा हा बाहेर देशात गेला नाही, कारण निर्यात शुल्क अव्वाचे सव्वा वाढून बसलेला आहे. म्हणून आज कांदा नासतोय, तो आपल्या चाळीमध्ये ठेवण्याच्या लायक सुद्धा राहिलेला नाही आणि शेतकऱ्यावर अतिशय वाईट वेळ आलेली आहे, कारण एवढंच एक नगदीचं पीक शेतकऱ्यांच्या हाती आहे, म्हणून शेतकऱ्याची आत्महत्याची परिस्थिती आहे. आता सरकारने इतके दिवस शपथ घ्यायची, मंत्रिमंडळ करायचं, पुन्हा 15 ऑगस्टला झेंडावंदनाला कुठल्या मंत्र्यांनी कुठं जायचं, आता पालकमंत्री कधी ठरायचे आणि या शेतकऱ्याला न्याय कधी मिळायचा, याचा जो काही मनामध्ये कल्लोळ शेतकऱ्यांच्या होता तो आज जन आक्रोश मोर्चामधून बाहेर आलाय. तोच आम्ही या जन आक्रोश आंदोलनाच्या निमित्तानं राज्य सरकारला या ठिकाणी सांगणार आहोत की तात्काळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्णय घ्या. तात्काळ केंद्र सरकारला त्या ठिकाणी निर्यात शुल्क माफ करण्याच्या संदर्भामध्ये, निर्यात शुल्क कमी करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी त्यांनी निर्णय घ्यायला लावावा. आणि एवढंच नाही, जे शेतकऱ्याच्या संदर्भात नवीन आलेल्या सरकारने जे जे शब्द दिलेत, मग शेतकऱ्याला अनुदान देण्याच्या संदर्भातलं असेल, दुपटीनं अनुदान देण्याच्या संदर्भात असेल, NDRF SDRF चे नियम सोडून अनुदान देण्याच्या संदर्भात असेल, पण एक दमडी सुद्धा आणखीन शेतकऱ्याच्या कुठल्याही अकाउंटवर आलेली नाही. त्यामुळं आता ही फसवेगिरी बंद करा, तात्काळ शेतकऱ्याला न्याय द्या, याच्यासाठी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि मित्र पक्षाने या ठिकाणी आंदोलन केलं.